नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नितिन गडकरी यांचं नाव रस्त्यांच्या कामासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक मोठमोठे रस्ते आणि महामार्ग प्रकल्प पूर्ण झाले आहेत. पण कधी विचार केला आहे की हे सगळं काम करण्यासाठी एवढा पैसा येतो कुठून? चला, आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मित्रांनो, रस्ते बांधण्यासाठी पैसे कुठून येतात? तर सरकारी निधी. प्रत्येक वर्षी केंद्र सरकार रस्ते आणि महामार्गांसाठी अर्थसंकल्पात मोठा निधी मंजूर करते. हा निधी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणद्वारे वापरला जातो. 2024-25च्या अर्थसंकल्पात रस्ते आणि पायाभूत सुविधांसाठी मोठी रक्कम राखीव ठेवण्यात आली. तसेच टोल कलेक्शन. अनेक रस्ते आणि महामार्गावर टोल उभारले जातात. गाड्याकडून घेतलेल्या टोलामधून मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळते, जे पुढील रस्ते प्रकल्पांसाठी वापरले जाते. उदाहरणार्थ, मुंबई पुणे एक्सप्रेसवे किंवा समृद्धी महामार्ग. बॉन्ड्स आणि कर्जाद्वारे सुद्धा. नितिन गडकरी यांनी अनेक वेळा रस्ते प्रकल्पांसाठी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांकडून कर्ज घेतले आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड्स लोकांनाही गुंतवणूक करण्याची संधी दिली जाते, जिथून सरकारला पैसे मिळतात. मित्रांनो, PPP model म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. जसे की रस्ते आणि महामार्गाचे प्रकल्प खाजगी कंपन्याच्या सहकार्याने राबवले जातात. खाजगी कंपन्या गुंतवणूक करतात आणि नंतर टोलच्या माध्यमातून पैसे कमवतात. यामुळे सरकारवर आर्थिक भार कमी होतो. फॉरेन इन्व्हेस्टमेंट म्हणजे आंतरराष्ट्रीय निधी, जसे की जागतिक बँक, एशियन डेव्हलपमेंट बँक यासारख्या संस्थांकडून रस्ते प्रकल्पांसाठी निधी उचलला जातो. या निधीचा उपयोग मोठ्या प्रकल्पांसाठी केला जातो, जसे की दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. तर मित्रांनो, गडकरींचा आउट ऑफ the box दृष्टिकोन. नितिन गडकरी यांची खासियत म्हणजे ते स्वस्त आणि जलद काम यावर भर देतात. उदाहरणार्थ, प्लॅस्टिक कचऱ्याचा रस्त्यामध्ये वापर, पर्यावरणपूरक तंत्रज्ञान आणि कमी खर्चाचे पर्याय निवडणे. त्यांची आर्थिक योजना पारदर्शक आणि कार्यक्षम असल्यामुळे प्रकल्प वेळेत पूर्ण होतात. तर मित्रांनो, नितिन गडकरी यांचं नेतृत्व हे भारतातील पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सरकारी निधी, टोल कलेक्शन, बॉन्ड्स आणि खाजगी गुंतवणुकीच्या माध्यमातून ते मोठ्या प्रमाणावर रस्ते प्रकल्प राबवतात. तर मित्रांनो, तुमच्या मते आपल्या शहरात आणखी कोणते रस्ते बांधायला पाहिजेत? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.